नमस्कार मित्रांनो, चला आता आपण मार्केटिंग सिरीजचा पार्ट सातवा पाहणार आहोत. मार्केटिंगमध्ये ब्रँडिंग का महत्त्वाचे आहे, का आवश्यक आहे, या विषयावरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. चला तर चालू करू. मार्केटिंग का महत्त्वाचे आहे आणि का ती आवश्यक आहे? ब्रँडिंग म्हणजे लोकांमध्ये तुमची एक नवीन ओळख तयार करणं किंवा छाप तयार करणं. उदाहरण द्यायचं म्हटलं तर हे मारिको कंपनीचं एक ब्रँड आहे पॅराशूट ऑइल, तर हे ब्रँड आहे पॅराशूट ऑइल. आणि दुसरं उदाहरण द्यायचं म्हटलं तर हे हिंदुस्तान युनिलिव्हर कंपनीचं स्पॉन्ट नावाचा हा पावडर आहे, तर आपण दररोज यूज करतो, पण याची कंपनी कोणाला माहीत नाही. याचं स्पॉन्ट नावाचीच ब्रँड तुम्हाला माहीत आहे, तर त्याला ब्रँडिंग असं म्हटलं जातं. तुमचे उत्पादन कितीही चांगलं असो, जर ते लोकांच्या लक्षात राहिलं नाही तर ते तुमचं प्रोडक्ट मार्केटमध्ये विकलं जाणार नाही. त्याच्यासाठी ब्रँडिंग आणि मार्केटिंग हे बिझनेसचे दोन हृदय आहे. चांगल्या ब्रँडिंगसाठी पाच महत्त्वाच्या घटक. पहिली गोष्ट म्हणजे तुमचा एक स्पष्ट संदेश ग्राहकांना द्या. दुसरी गोष्ट म्हणजे visual content and visual content कस्टमरला द्या. तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या पोस्टच्या फोनची साईज एक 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 एकच ठेवा. आणि चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही कस्टमरला तुमचं विजन आणि तुमचं ध्येय हे कस्टमर पुढे. उदाहरण म्हणजे गाठ इतकी घट्ट तितकी अशक्य, म्हणजे तो संदेश त्यांचा एकदम प्रत्येक जाहिरातीसाठी तो एकच असतो, पण त्याची जाहिरात ही वेगळी वेगळी असते. आणि तुम्हाला अशाच प्रकारचे जर व्हिडिओ पाहिजे अस पाहिजे असेल तर आम्हाला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती.